हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. आम्ही आता निघालो काश्मीर टूरसाठी आणि मला वाटतं कालच जरा एक पेहलगाममध्ये हप्ता झालेला आणि आम्ही आता निघालो काश्मीरसाठी. आमचे सर्व पॅसेंजर आहेत, यात्रेकरू सर्व तयार झालेले आहेत काश्मीरसाठी. हे आमच्या गाडीवाले आहेत प्रकाश भाऊ, योगेश म्हात्रे अँड फॅमिली. हे आमच्या तुमचे आहेत पोलीस पाटील. आमचा हा आता एक ग्रुप काश्मीरसाठी निघालेला आहे. आमच्या आता मुंबई ते अमृतसर फ्लाईट आहे.
AI 2728 पर हमारे स्टार अलायंस सदस्यों का भी हार्दिक स्वागत है। हमारा अमृतसर तक का उड़ान समय 2 घंटे और 10 मिनट रहेगा।
आम्ही आता अमृतसर एअरपोर्ट येथे उतरलेलो आहोत. अमृतसर एअरपोर्ट येथे आम्ही आता उतरलेलो आहोत. बसमध्ये बसून आम्ही आमच्या हॉटेलमध्ये जाणार आहोत. चला, आम्ही आता एअरपोर्टवरून आता आम्ही आमच्या हॉटेलला चाललेलो आहोत. पॅसेंजर आमच्या सर्व गाडीमध्ये बसलेले आहेत. सगळे थकलेले वाटतात, डोळ्यावर झोप वाटते सर्वांच्या.
अमृतसरचं हॉटेल आहे आणि आम्ही आता इथे आमची मंडळी आहे, आता रात्रीचं जेवायला बसलेलं आहेत. अमृतसरहून आम्ही आता वाघा बॉर्डर आणि सुवर्ण मंदिर लोक बघून जेवायला इथे आलेले आहेत. काही लोक जेवायला आलेले आहेत, काही लोक आता दर्शन घेऊन येतात. घरस्थ आमचे जेवायला बसलेत. काय रे, या जेवण काय झालं? काय झालं का दर्शन?
हा, मस्त भारी.
हो का?
जेवतो.
जेवायला आले हो या. जेवण चालू आहे आमचं मस्त की. दर्शन झालं का व्यवस्थित? हा, गर्दी होती?
मस्त दर्शन झालं. गर्दी नव्हती, आमचं अर्धा पाऊण तासात झालं दर्शन.
आमच्या वरती तिन्ही तिन्ही फ्लोअरचं होते झालं.
असं आहे का? ओके, चालेल, चला जेवण घ्या. इकडे सगळे जेवायला बसलेत. काय जेवण चालू आहे का? मग
जेवायला.
हे बघा, आमची नाणी आता आली. आता आलेत. यांची फ्लाईट मिस झाली होती, हे आता आलेत दोघे.
आईला आई गेली.
आता आलेत आमचे साहेब लोक, आता आलेत. डायरेक्ट आले ना, जेवायला बसले तिथे. बॉस पण आमचे आत्ताच आलेत.
बॉस पण आता झालेत ना काय.
तुम्हाला उशीर झाला, मला वाटलं तुम्ही.